नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मी डॉक्टर Gajanan Girhe. आपण आपल्या हळद पिकामध्ये उभे आहोत. हिची चार जून रोजीची लागवड आहे आणि जवळपास आज पंधरा जून म्हणजे हिला चाळीस ते पंचेचाळीस दिवस होत आहे आणि आपण हिला आता पहिला नत्राचा डोस दिला. बेसल डोसमध्ये आपण काय दिलं आपण ते मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर बघूया आजची हळदीची स्थिती आणि आपण हिला काय दिलं. ही हळदीची उगवण अतिशय चांगली झालेली आहे. आज पंधरा जु जुलै रोजी आपण तिला पहिला नत्राचा डोस दिला. बेसल डोसमध्ये आपलं नत्रयुक्त खत नव्हते, त्यामुळे नत्राचा डोस तिला आपण आज रोजी दिलेला आहे. आणि त्यासोबतच सुरुवातीला आपण बेसल डोसमध्ये रासायनिक सड लागू नये म्हणून घटक वापरले होते, तर आता जैविक आपण या नत्रासोबत दिलेला आहे. तर काय वापरलं तर त्यामध्ये निर्मल कंपनीचं जे बायो संजीवनी येते ते बायो संजीवनी आपण वापरलेलं आहे. या बायो संजीवनीमध्ये हे ट्रायकोडर्मा भूपरिस असं येतं, ट्रायकोडर्मा व्हेरिडी हे वन पर्सेंट आणि यासोबत दुसरं येतं Pseudomonas Pseudomonas fluorescens zero point five percent W P. तर ही वेटेबल पावडर आहे डब्ल्यू पी म्हणजे ही आपण यामध्ये वापरलेली आहे. तर यामुळे ट्रायकोडर्मा तर सगळ्यांना माहीतच आहे आणि हे सुडोमोनस बॅक्टेरियल वगैरे जी काही सड असेल तर त्यासाठी काम करेल. आणि हे कॉम्बिनेशन आपण एकरी तीन किलो वापरलं. आता पाऊस आमच्या विदर्भामध्ये किंवा बुलढाणा जिल्ह्यात थांबलेला आहे, त्यामुळे शेतीच्या मशागतीला वेग येत आहे. आपण हे खत आणि बायोसंजीवनी दिल्यानंतर लगेचच त्यामध्ये एक पाळी आणून घेतली आणि आता याचं एक निंदन होईल. सुरुवातीला आपण यामध्ये हळद उगवायच्या अगोदर ग्लायसोफेट मारलं होतं, पण तण त्यानंतरही उगवलं. हा प्रॉब्लेम दरवर्षी होतोच, प्रत्येक शेतकऱ्याचं हे आहेच. आणि हळदीमध्ये आपण दुसरं काही तणनाशक वापरत नाही, फार तर फार एजिल किंवा टर्गा सुपर हे गवतवर्गीय तणासाठी वापरू शकतो आणि बाकी निंदनच करावे लागते. तर हा नत्राचा आजचा आपण पहिला डोस दिला. हळदीची उगवण छान झालेली आहे, कुठे कोणत्या प्रकारची अळी दिसत नाही. थोडेफार काही पानांना छिद्र आहेत तर पोंग्यातली अळी असू शकते, तर एक सोयाबीनसोबत यावर फवारणी घेऊ. आणखीन काही जर सूचना असतील तर माझ्या हळद उत्पादक मित्रांना विनंती आहे की आपण व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करून काही सूचना असल्यास सांगा. धन्यवाद.